नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि जवळपास साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचा हा इथं टोमॅटोचा प्लॉट झालेला आहे. तर याच्यावरती बघू शकता आपण इथं टुटा ॲब्सोल्युटा आळी आलेली आहे आणि अशी इथं बारीक बारीक तुम्हाला तिची अंडी दिसत आहे. हे बघा, पानामध्ये असं जाळी केली आहे, म्हणजे शेंडा पोखरणारी आळी आणि शेंडा पण पोखरते आणि पाण्याच्या पण जाळ्या करते. हिच्यावर कंट्रोल भेटणं शक्यतो अवघड जातं, जास्त हार्ड स्प्रे आपल्याला त्यावर घ्यावं लागतं. तर इथं पंचवीस ते तीस दिवसाचा प्लॉट आहे, याच्यावरच अटॅक झालेला आहे. तर यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला सुरुवातीचे जे काही वीस एक दिवस असतात त्यावेळेस आपल्याला बिनव्याचे स्प्रे तिथं ठेवणं ठे घ्या घेणं गरजेचं आहे. बिनव्या झाल्याच्यानंतर श जे काही झाडाची डेव्हलपमेंटही चांगली होते आणि आळाईलाही तिथं रेजिस्टन्स आपल्याला चांगल्या प्रकारे मिळून जातो. त्यानंतर काही दिवसांनी आपल्याला जवळपास एक महिन्याच्या वरती जर प्लॉट गेला तर सिंजेंटा कंपनीचं इव्हिसंट हे उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायचं आहे, जेणेकरून ही जी काही टुटा ॲब्सोल्युट आहे, जी काही शेंडा पोखरणारी आळी आहे, कुठलीही आळी असली टोमॅटोमध्ये तर तिला चांगल्या प्रकारचा रेजिस्टन्स तिथं मिळतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इंस्टाग्राम प्ले पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.